तर आज इथे मी बनवलेली आहे स्पेशल अशी घरगुती पद्धतीची पावभाजी. तर फ्रेंड्स, पावभाजी ही कोणाला आवडत नाही, मुलांना आवडते आणि मोठ्यांना तर आवडतेच आवडते. तर अशाच प्रकारे सर्वांच्या आवडीची एकदम चमचमीत आणि झटपट होणारी अशी ही पावभाजी हॉटेल स्टाईल घरगुती पद्धतीने मी कशी बनवली आहे आणि याकरता मी कोणते कोणते साहित्य वापरलेले आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी करण्याची सांगितलेली आहे. तर फ्रेंड्स, चला मग जाणून घेऊया आपल्या अशा घरगुती पद्धतीने बनवलेल्या पावभाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ती मी कशी बनवली आहे आणि त्याची कृती काय आहे. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, इथे मी घरगुती पद्धतीने हॉटेलसारखी पावभाजी बनवलेली आहे आणि याकरता लागणारं साहित्य काय आहे ते आपण इथे बघूया. फ्लॉवर घेतलेला आहे, बटाटे, बीट, गाजर, शिमला मिरची आणि थोडेसे फरसबी पण घेतलेले आहे. फरसबी हे मुलं जास्त करून खात नाहीत, त्यामुळे फरसबी पण मी इथे घेतलेली आहे. आणि चार टोमॅटो घेतलेले आहे, लसणाच्या दोन कुड्या घेतलेल्या आहेत आणि दोन इंच इतकं आलं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी पावभाजीमधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ, जिन्नस, वस्तू म्हणा, म्हणजे कांदा घेतलेला आहे. कांदे हे चार ते पाच घेतलेले आहेत. इथे आपण बटाट्याचे साल काढून घेणार आहोत. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले होते, त्याची साल काढून घेतलं आहे आणि गाजराचं देखील साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि इथे जे बीट दाखवलं होतं मी तुम्हाला, तर ते बीट आपल्याला संपूर्ण न वापरता ते अर्धच वापरायचं आहे. बीटने काय होतं फ्रेंड्स, पावभाजीला खूप छान प्रकारचा रंग येतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुठला आर्टिफिशियल कलर ॲड करण्याची गरज भासत नाही, त्याकरता बीट घालायचं आहे. आणि मुलं असंही बीट खाल्लं जात नाही त्यांना, त्याच्यामुळे पावभाजीमध्ये अशा ज्या न खाणाऱ्या भाज्या आहेत त्या घातल्या ना मुलं व्यवस्थित खातात. त्यानंतर शिमला मिरची मी कापून घेतलेली आहे. इथं सर्व भाज्या मी अशा बारीक बारीक आकाराच्या कापून घेतलेल्या आहेत. त्या कापलेल्या भाज्या मी स्वच्छ पाणी आणि एक चमचा मीठ घालून धुवून घेणार आहे. तर अशा धुतलेल्या भाज्यांमध्ये कापलेलं चिरलेलं जे बीट आहे ते घालणार आहे. आणि बीट हे आपल्याला धुवून घ्यायचं नाही आहे, ते चिरायच्या आधीच मी धुवून घेतलं होतं, त्यामुळे बीट तसंच घालायचं आहे. त्याच्यामध्ये इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडंसं हिंग देखील शिजताना आपल्याला घालायचं आहे.
तर फ्रेंड्स, इथे मला थोडंसं घशाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे माझा आवाज तुम्हाला जरा खरखर असा येत असेल. तर फ्रेंड्स, इथे सर्व पदार्थ असे कुकरमध्ये घातल्यानंतर आपल्याला झाकण लावून ते व्यवस्थित तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचं आहे. त्यानंतर इथे जो लसूण घेतला होता, लसणाच्या मी अशा साल काढलेलं नाही आहे, कारण की आपलं माझा तो गावचा लसूण आहे, त्याच्यामुळे मी सालेसकट लसूण वापरते. त्याने एकदम वेगळी छान चव आणि टेस्ट येते, त्याच्यामुळे मी गावच्या लसणाची साल काढत नाही. तर अशा प्रकारे लसूण आणि अद्रक हा सर्व एकत्र मी वाटून घेणार आहे आणि त्याची अशी छान पेस्ट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण वाटून झालेला आहे, त्याचं पाणी देखील मी काढून ठेवणार आहे. तर एकीकडे कांदा मी अशा प्रकारे, माझ्याकडे चॉपर आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित एकसारखा कांदा हा चॉप होतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी हा कांदा घालून बारीक चिरून घेणार आहे. आणि हे चिरताना जास्त आपल्याला त्रास होत नाही किंवा डोळ्याला पाणी वगैरे येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चॉपर वापरू शकता. तर अशा प्रकारे चॉपरमध्ये मी कांदा व्यवस्थित वाटून घेतला आहे, तुम्ही बघतच असाल, वाटून म्हणजे चिरून घेतला आहे. तर फ्रेंड्स, त्यानंतर कांदा चिरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी टोमॅटो घेतले होते ते धुवून स्वच्छ त्याचे दोन फोडी करायच्या आहेत आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे. टोमॅटो हे आपल्याला जास्त वेळ बारीक करायचं नाही आहे, कारण की ते लगेच बारीक होतं आणि त्याचं पाणी पाणी होतं. तर अशा प्रकारे आपल्या कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपल्या आपली भाजी ही छानपैकी अशी शिजलेली आहे. तर अशा शिजलेल्या भाजीला मी चाळणीवर गाळून घेणार आहे, पाणी एकीकडे करणार आहे आणि भाजी एकीकडे करणार आहे. तर अशा प्रकारे भाजी वेगळी काढून घेतल्यानंतर त्याला मॅशरने अशी मॅश करून घेणार आहे. आपल्याला जास्त एकदम बारीक पेस्ट भाज्यांची करायची नाही आहे, थोडीशी अशी आबडधोबड म्हणजे थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर एकीकडे अशा प्रकारे मॅशरने भाजी मॅश केल्यानंतर गॅसवर मी कढई तापण्याकरता ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेलमध्ये थोडंसं बटर देखील मी घालून घेतलं आहे. बटर हे छानपैकी वितळल्यानंतर त्याच्यामध्ये जो चॉप करून ठेवलेला कांदा होता तो कांदा मी परतवण्याकरता ॲड करणार आहे. तर अशा प्रकारे कांदा घालून झालेला आहे. कांदा हा व्यवस्थित आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे.
तर फ्रेंड्स, इथे कांदा परतत आहे. कांदा हा छान आपला गोल्डन रंगाचा झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवली होती, वाटून ठेवली होती, ती ॲड करायची आहे. अद्रक लसूण हे छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर जो आपण टोमॅटो चिरून ठेवला होता तो चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तेही आपल्याला चार ते पाच मिनटं असं मंद गॅसवर परतायचं आहे. तर अशा प्रकारे टोमॅटो, कांदा, अद्रक लसूण छानपैकी परतल्यानंतर त्याच्यामध्ये काही आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी धना जिरा पावडर एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर घरचा काळा मसाला आहे तो घातलेला आहे एक चमचा. त्यानंतर लाल तिखट एक चमचा घातलेला आहे आणि पावभाजी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला देखील ॲड केलेला आहे. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित छानपैकी मी परतून घेणार आहे. आपल्याला याच्यामध्ये कोणता कलर ॲड करायचा नाही आहे भाजी पावभाजी करताना, कारण की आपण त्यामध्ये बीट हे कलर येण्यासाठी किंवा छान रंग भाजीला लालसर येण्यासाठी बीट आपण घातलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण परतल्यानंतर जे आपण भाजी कुकरमध्ये मॅश करून ठेवली होती ती आपल्याला कढईमध्ये ॲड करायची आहे. आणि अशा भाजी आपण ॲड करून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जी भाजी चाळून आपण पाणी दुसरीकडं बाजूला काढून ठेवलं होतं ते पाणी आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जेवढी तुम्हाला भाजी पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी या भाजीमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व हे मिश्रण भाजी आपल्याला व्यवस्थित पाच मिनटं छानपैकी शिजून द्यायचे आहे आणि त्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघत असाल पावभाजीला किती छानपैकी रंग आलेला आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये कोणता कलर ॲड करायची आवश्यकता मला तर वाटत नाही आहे. तर तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे घालू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. मीठ हे तुम्हाला लक्षपूर्वक घालायचं आहे, कारण की आपण आधी भाजी शिजताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे तुम्ही व्यवस्थित लक्ष करूनच घालायचं आहे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा प्रकारे इथे पावभाजी आपली बनून तयार आहे. आणि त्यानंतर आपले पावभाजीसाठी पाव मी भाजून घेणार आहे. तोपर्यंत तर फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी एक माझा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर एकीकडे मी पाव भाजण्याकरता तव तवा ठेवलेला आहे. तवा छान तापल्यानंतर पावालामध्ये असं मी कट करून घेतलेला आहे आणि पाव भाजण्याकरता घातलेले आहे. त्यावर आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे बटर देखील घालायचं आहे.
अशा प्रकारे बटर घालून मी पाव हे छानपैकी भाजून घेत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर बटर नको असेल तर तुम्ही तूप लावून भाजू शकता अथवा तेल लावून देखील तुम्ही भाजू शकता. तर अशा प्रकारे आपले पावभाजी आणि पाव हे भाजून तयार आहेत. तर आता एका सर्विंग प्लेटमध्ये मी अशा प्रकारे भाजी सर्व करून घेत आहे. तर फ्रेंड्स, इथे तुम्हाला दिसत असेल भाजीला आपला किती छानपैकी रंग आलेला आहे. त्याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा कलर ॲड केलेला नाही आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्या घरगुती पद्धतीने बनवलेल्या पावभाजीचं ताट मी बनवून तयार केलेलं आहे, सजवून तयार केलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची माझी पावभाजीची रेसिपी, घरगुती पद्धतीने बनवलेली पावभाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत असू द्या. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth सर्वांना.